एकास एक संगतीमध्ये पेक्षा जास्त. आता आपल्याकडे हे दोन वस्तू आहे. तुला पण घेतली होती आपण, है ना? तर आता प्रिन्सीला मी करून दाखवायला सांगतो. हा प्रिन्सी, तुला काय जास्त वाटते याच्यात?
बिल्ले.
बिल्ले. हे काय आहे?
गोटे.
गोटे. काय जास्त आहे मग?
बिल्ले.
बिल्ले जास्त आहे. बरं, जोडी लावून दाखवते प्रिन्सी. हा, काय जास्त आहे तर लाव.
एक बिल्ला, एक दगड. एक बिल्ला, एक दगड. एक बिल्ला.
आदर्श, इकडे बघ, दीदी काय करत आहे.
एक दगड.
मांडी घाला सगळेजण.
एक बिल्ला, एक दगड. एक बिल्ला, एक दगड.
फक्त हेच.
एक बिल्ला, एक दगड. एक दगड, एक दगड, एक दगड.
काय जास्त आहे आता तुझ्याकडे?
दगड.
तू काय म्हटलं होतं जास्त?
बिल्ले.
हा, मग काय जास्त आहे आता? दगड जास्त आहे.
दगड.
किती दगड जास्त आहे?
1, 2, 3.
हा, कशावरून ओळखलं तू?
कारण की बिल्लीपेक्षा दगड जास्त आहे.
जास्त आहे, पण कसं ओळखलं? हे दगड जास्त आहे कसं ओळखलं? कसं ओळखलं कोण सांगते? सांग.
हे दगडाले बिल्ल्याची जोडीच नाही.
हा, या दगडाला बिल्ल्याची जोडी कुठे आहे म्हणून जास्त आहे ते. हा, मग शेवटी कसं म्हणायचं?
हे दगडाले जोडीच नाही.
हा, शेवटचं वाक्य कसं म्हणायचं?
शेवटचं.
कसं म्हणत असतो आपण? कायच्यापेक्षा काय जास्त आहे म्हणते?
3.
हो, तर काय म्हण ना बरोबर.
मी सांगू काय?
सांग, तू सांग.
बिल्ल्यापेक्षा दगड जास्त.
हा, असं लक्षात ठेवायचं.
बिल्ल्यापेक्षा दगड जास्त.
असं शेवटचं वाक्य म्हणत असतो आपण, बरोबर? पाय म्हणून दाखव, बोट ठेव असं.
बिल्ल्यापेक्षा दगड जास्त.
बिल्ल्यापेक्षा 3 दगड जास्त.
बिल्ल्यापेक्षा 3 दगड जास्त.
हा, छान. टाळ्या वाजवा सगळेजण. छान.